महापालिकेच्या मालमत्ता कर विभागाने प्रथमच कर वसुलीत विक्रम रचला आहे.
महापालिकेच्या मालमत्ता कर विभागाने प्रथमच करवसुलीत विक्रम केला असून जुलै 2025 मध्ये मालमत्ता कर वसुलीचे उद्दिष्ट 16 कोटी रुपये इतके निर्धारित करण्यात आले होते. परंतु या उद्दिष्टाच्या तुलनेत तब्बल 9 कोटी रुपये अधिकचा कर वसूल करीत 24 कोटी 99 रुपयांची वसुली केली आहे. आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या मार्गदर्शनानुसार व उपायुक्त आशिष लोकरे यांच्या नियंत्रणाखाली मागील 3 महिन्यातील उद्दिष्ट यशस्वीरित्या पूर्ण केले आहे. मालमत्ता कर विभागाकडून वसुली वाढवण्यासाठी मागील काही महिन्यांपासून विविध उपाययोजना हाती घेण्यात आल्या होत्या. त्यामध्ये घरपोच कर बिल वितरण, ऑनलाईन भरणा सुलभता, कर न भरलेल्या मालमत्तांची यादी तयार करून त्यांच्यावर कार्यवाही तसेच विशेष वसुली मोहिमा हाती घेण्यात आल्या. मालमत्ता कर विभागातील सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सातत्याने घेतलेले परिश्रम, जनजागृती उपक्रम तसेच तांत्रिक साधनांचा प्रभावी वापर करून हे उद्दिष्ट साध्य केले आहे. या उल्लेखनीय यशाबद्दल आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी उपायुक्त आशिष लोकरे, विभाग प्रमुख युवराज गाडेकर व सर्व संबंधित कर्मचाऱ्यांचे अभिनंदन केले असून पुढील काळात अशीच कामगिरी अधिक गतिमानपणे पुढे नेण्याच्या सूचना देखील दिल्या आहेत.